आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. श्री क्षेत्र माहूर. श्री क्षेत्र माहूर येथील मोठ्या यात्रेपैकी एक असलेल्या दत्तजयंती यात्रेला सुरुवात झाली आहे. परिवहन मंडळाच्या अपुऱ्या बसेस, उपलब्ध नसलेले फिरते शौचालय, सर्वत्र कचऱ्याचे साचलेले ढिगारे, पाण्याची नसलेली व्यवस्था, तासनतास झालेली रहदारी ठप्प, यात्रा नियंत्रण कक्ष उभारण्यास झालेला विलंब, वाहनतळावर उडालेला गोंधळ आदी बाबींमुळे भाविकांचे प्रचंड हाल झाले आहेत. श्री दत्त जयंती यात्रा व नाताळच्या सुट्ट्या एकत्र आल्याने माहूरगडावर भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी तहसील कार्यालयात तहसीलदार किशोर यादव यांच्या अध्यक्षतेत पार पडलेल्या यात्रा नियोजन बैठकीत साठ बसेसची व्यवस्था करण्याचे आश्वासन आगार प्रमुखांनी दिले. प्रत्यक्षात मात्र रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजेपर्यंत केवळ सोळा बसेसची व्यवस्था केल्याचे दिसून आले. भाविकांची अलोट गर्दी झाल्याने पोलीस प्रशासनाला नाईलाजाने चारचाकी, तीनचाकी व दुचाकी वाहने गडावर सोडावी लागली. प्रत्येक मोठ्या यात्रेत नगरपंचायतच्या वतीने उभारण्यात येणारे नियंत्रण कक्ष रविवारला दुपारी दोन वाजेपर्यंत उभारण्यातच आले नव्हते. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केल्याचे कुठेही फिरते शौचालय व सफाई कामगार दिसून आले नाही. देवदेवेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर कचऱ्याचे मोठमोठे ढिगारे जागीच पडून आहेत. या गंभीर बाबींकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचे उघडकीस आले आहे. दत्तजयंती उत्सव यात्रेत तहसीलदार, मुख्याधिकारी यांच्यासह आरोग्य विभाग, वन विभाग आदी विभागाचे अधिकारी कुठेही दिसून आले नाही. गडावर ये जा करण्यासाठी रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत सोळा बसेस उपलब्ध झाल्यात, अशी माहिती वाहतूक निरीक्षक तुकाराम नामदेवराव गव्हाण यांनी दिली. सायंकाळपर्यंत सर्व काही सुरळीत होईल, अशी अपेक्षा नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी व्यक्त केली.